आपण पाहत आहात Press Media News.
गंधर्व लॉजमध्ये जुगार खेळणाऱ्या ६ प्रतिष्ठांवर कारवाई, परदेशी चलनासह 6.5 लाखांचा ऐवज जप्त. शिवाजीनगर येथील गंधर्व लॉजमध्ये बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा घालून जुगार खेळणाऱ्या ६ प्रतिष्ठितांना पकडलंय. त्यांच्याकडून पौंड, डॉलर या परदेशी चलनासह 6,37,290 रुपयांचा ऐवज जप्त केला. त्याचवेळी जुगार खेळण्यासाठी खोली उपलब्ध करून देणारे हॉटेल मालक शेट्टी व चालक सचिन मेश्राम यांच्यावरही गुन्हा दाखल केलाय. गौरव संपत राठोड वयवर्ष 29 राहणार गंगाधाम मार्केट यार्ड, हरीश फुटरमल सोलंकी वयवर्ष 54 राहणार कोणार्क प्लस सोपानबाग, रितेश जयंतीलाल ओसवाल वयवर्ष 34 राहणार राजलक्ष्मी सोसायटी मार्केट यार्ड, पराग आनंदराव मुथा वयवर्ष 41 राहणार गगनविहार मार्केट यार्ड अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावं आहेत. पोलीस अंमलदार सचिन चंद्रकांत जाधव यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक अजित बडे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की शिवाजीनगर येथील गंधर्व लॉज इथं जुगार चालू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, पोलीस उपनिरीक्षक बडे, हवालदार चव्हाण, मोहिते पवार, पोलीस अंमलदार दडस, सागवे, तायडे यांनी गंधर्व लॉजमधील पहिल्या मजल्यावरील खोलीवर छापा टाकला. तेव्हा तिथं 6 जण पत्ते खेळत होते. गौरव राठोड याला विचारल्यावर त्यांनी आम्ही सर्वजण तिरत नावाचा 3 पत्ती जुगार पैशावर खेळत असल्याचं सांगितलंय. त्यांच्यासमोर वेगवेगळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या कॉईन होत्या. त्यातील हिरव्या रंगाची कॉईनची किंमत 20 रुपये, लाल रंगाच्या कॉईनची किंमत 100 रुपये व काळ्या रंगाच्या कॉईनची किंमत 1000 रुपये असल्याचं सांगण्यात आले. या सर्वांची झडती घेऊन त्यांचे मोबाईल फोन व जुगाराचे साहित्य असा 6,37,900 रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केलाय. पोलीस उपनिरीक्षक अजित बडे अधिक तपास करत आहेत.
Bureau report, press media, Suraj Parve.